nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोबाईल चोरी झाल्याच्या अनेक तक्रारी जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी विशेष पथकाची नेमणूक करत पथकानं तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे गुन्ह्याचा उलगडा करून विविध ठिकाणाहून पोलिसांनी 30,09,000 रुपये किमतीचे 177 मोबाईल हस्तगत केले आहेत. यातील अनेक मोबाईल चोरी करून इतरांना विक्री करण्यात आले होते. हे सर्व मोबाईल बुलढाणा पोलिसांनी मूळ मालकांना अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या हस्ते परत केले आहेत. तर यावेळी अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या हस्ते महाराष्ट्र पोलीस कल्याण योजना पुस्तिकेचे पोलीस कुटुंबियांना वितरण करण्यात आले.
थोडंसं मागे, थोडं मागे घ्या, थोडं मागे घ्या.
आज रोजी बुलढाणा जिल्हा पोलीस च्या वतीने एक छोटा उपक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये मागील काही महिन्यात जे नागरिक आहेत त्यांचे काही गहाळ झालेले मोबाईल फोन होते, हरवलेले मोबाईल फोन होते, त्यांचे CAR पोर्टलवर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचा शोध लावून त्यांना आज परत करण्याचा एक कार्यक्रम करण्यात आलेला आहे. मागच्या 60 दिवसामध्ये 2 महिन्यात हे शोध मोहीम राबवून ते शोधलेले मोबाईल आहे आणि नागरिकांना ते परत करण्यात आलेले आहे. तसेच जिल्हा पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या वेलफेअरकरिता एक छोटी पुस्तिका आपण छापलेली आहे. त्यामध्ये जे काही योजना आहेत, वैद्यकीय असतील, शिक्षण, शिष्यवृत्ती अनुषंगाने असतील, त्यांच्याकरिता एक छोटी पुस्तिका छापलेली आहे. त्याचे अनावरण आज विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. धन्यवाद. Thank you.
जे लोक ज्यांना मोबाईल सापडतात त्यांना आवाहन करणार आहे का की त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन जमा करावे ज्यांना मोबाईल भेटतात?
नक्कीच लोकांना तसं आव्हान राहील, ज्यांना सापडलं त्यांनी जमा करावे.
ठीक आहे, thank you.
Mobile सापडले ते मिसिंगमधले का चोरीला गेले?
मिसिंगमधले आहे. सांगितलं की गाड.
ठीक sir, Thank you, thank you.
Thank you.
Buldhana जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.